नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुमची मुलंसुद्धा जर पालेभाज्या खायला टाळत असतील किंवा पालेभाज्या खात नसतील तर खास मुलांसाठी हा पदार्थ नक्की बनवून पहा. फक्त मुलंच नाही तर घरातील मोठी माणसंसुद्धा जर पालेभाज्या खात नसतील तर हा पदार्थ मागून मागून खातील. तर त्यासाठी आपण इथे एक ताजं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासोबतच 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं घेतले. हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायची. त्याचसोबत तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता यामध्येच इथे मी अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, ते घालायचे. त्यानंतर हा पदार्थ छान खमंग व्हावा यासाठी यामध्ये 1 चमचा धणे घालायचे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचं. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये हे सर्व साहित्य कुटून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला वाटूनसुद्धा घेऊ शकता. फक्त मिक्सरला वाटून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाहीये, थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. पण अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घातलं की पदार्थाची चव दुपटीने वाढते. त्यामुळे हे सर्व साहित्य शक्यतो खलबत्त्यामध्येच कुटून घ्या. तर इथे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपलं वाटण बनवून तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी 2 लहान पेंड्या शेपूची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती. चाळणीमध्ये ठेवून यामधलं सर्व पाणी निथळून घेतले आणि ही भाजी एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. भाजी चिरून घेताना भाजीची जी देठं असतात ती सुद्धा बारीक चिरून घ्यायची, कारण खरी चव त्या देठांमध्येच असते. त्यानंतर आता ही भाजी आपण वाटीने मोजून घेणार आहोत. तर तुम्ही भाजी मोजून घेण्यासाठी घरातील एखादी वाटी किंवा मेजरिंग कप किंवा कोणतंही भांडं वापरू शकता, कारण ज्या वाटीने आपल्याला भाजी मोजून घ्यायची आहे त्याच वाटीने राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी आता वाटीने ही भाजी मोजून घेते. किती वाटी भाजी भरतीये त्यानुसार आपल्याला यामध्ये पुढचं साहित्य वापरायचं आहे. तर इथे मी वाटीने भाजी मोजून घेतली आहे, एकूण 3 वाटी इतकी ही भाजी भरली आहे. त्यानंतर आता याच वाटीने यामध्ये आपण पुढचं साहित्य घालूया. तर ज्या वाटीने मी भाजी मोजून घेतली होती त्या वाटीने यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही बाजरीचं किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण एकदा ज्वारीचं पीठ नक्की बनवून पहा. त्यामुळे हा पदार्थ तेलकट होत नाही आणि आतून छान जाळीदार तयार होतो. त्यानंतर आता त्याच वाटीने इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर इथे प्रमाण लक्षात ठेवा, 3 वाटी भाजीसाठी या ठिकाणी 1.5 वाटी पिठाचं प्रमाण वापरायचं आहे. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ असं 1.5 वाटी पीठ मी या ठिकाणी वापरलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालूयात. त्यासाठी सर्वात आधी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूयात.
तर इथे तयार करून घेतलेलं वाटण मी यामध्ये घातलं आहे. आता काही पावडर मसाले घालायचे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. या ठिकाणी लाल मिरची पावडर जर तुम्हाला नसेल वापरायची, नाही वापरली तरी चालेल, तिखटाला कमी आहे त्यामुळे मी कलरसाठी वापरली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा पांढरे तीळ, 1 चमचा इथे मी ओवा घेतलाय, तो तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा. बऱ्याच जणांना शेपूची भाजी खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, जळजळतं, तर त्यासाठी ओवा अत्यंत उपयुक्त आहे. ओवा घातल्यामुळे या शेपूच्या भाजीपासून आपण जो पदार्थ बनवतोय तो खाल्ल्यानंतर तुम्हाला जळजळणार नाही किंवा ॲसिडिटी होणार नाही. सोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घालायची, हिंगसुद्धा पचनासाठी एकदम छान असते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य या शेपूच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर भाजीला पाणी सुटतं त्यामुळे सुरुवातीला यामध्ये थेंबभरही पाणी घालायचं नाहीये. भाजीला जे पाणी सुटतंय त्यामध्येच हे सर्व साहित्य आणि आपण जे पीठ घातलंय ते मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य भाजीमध्ये मिक्स करून झालं, भाजीला पाणी सुटायचं बंद झालं, त्यानंतरच लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे सर्व पीठ आणि साहित्य मी शेपूच्या भाजीसोबत मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जसं पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता यामध्ये शेपूच्या भाजीचं प्रमाण जास्त आहे आणि पिठाचं कमी आहे, त्यामुळे खाताना सुद्धा हा पदार्थ चवीला भन्नाट अप्रतिम लागतो. कारण खाताना सुद्धा यामध्ये भाजीचं प्रमाण जास्त लागतं, पिठाचं कमी, त्यामुळे चव एकदम जबरदस्त लागते. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे. छान असा गोळा तयार करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता आपण कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मी मळून घेतलंय. त्यानंतर आता याच्यावरती एक चमचाभर तेल सोडायचं आणि तेल सोडल्यानंतर पुन्हा हे पीठ आपण एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे पीठ हाताला चिटकणार नाही आणि व्यवस्थित मिक्स होऊन याचा छान गोळा तयार होईल. तर इथे मी तेल घातल्यानंतर छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा तयार करून घेतलेला गोळा बाजूला ठेवूयात. इथे मी स्टीमरच्या वरचं भांडं घेतलं आहे. आता याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात. तर या ठिकाणी तुमच्याजवळ जर स्टीमरचं भांडं नसेल तर कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये एखादी वाटी पालथी ठेवायची आणि आपण मोदक उकडून घेतो ती चाळण असते त्याला तेलाने ग्रीस करायचं आणि त्या चाळणीमध्ये आपण या ठिकाणी ज्या शेपूच्या वड्या बनवतो आहे त्या तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. तर इथे स्टीमरच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे, त्यासोबतच थोडंसं हाताला सुद्धा तेल लावलं आहे.
आता जो गोळा आपण तयार करून घेतला आहे त्यातलं अर्धं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने लांब असा याचा रोल तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी आपण जे पीठ तयार केलं आहे त्यामध्ये 2 रोल फक्त बनवून घेणार आहोत, जास्त रोल बनवायचे नाहीत. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच मध्यम जाडसर असे हे रोल तयार करून घ्यायचे. आणि आता याच पद्धतीने जे राहिलेलं पीठ आहे त्याचासुद्धा आपण रोल तयार करून घेऊयात. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या सर्व पिठाचा दुसरा रोल तयार करून घेतला आहे, तो सुद्धा स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये ठेवूयात. तर या ठिकाणी दोन्ही रोल बनवून तयार झाले आहेत. रोल स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवताना मध्यभागी थोडंसं अंतर ठेवायचं. आपण यामध्ये सोडा वापरला नाहीये तरीसुद्धा ही वडी स्टीम झाल्यानंतर छान फुलते. त्याचसोबत मी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी अशा पद्धतीने छान उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्टीमरचं वरचं भांडं त्याच्यावरती ठेवायचं. अशा पद्धतीने पाणी छान खळखळून उकळलेलं असेल तर वडी एकदम परफेक्ट स्टीम होते आणि पटकन स्टीम होते. आता झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती एक 15 ते 20 मिनिटं ही वडी स्टीम करून घ्यायची. तर इथे मी मध्यम आचेवरती एक 15 मिनिटं ही वडी स्टीम करून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि याच्यावरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर एखादी सुरी किंवा टूथपिक घ्यायची आणि त्याने ही वडी व्यवस्थित आतपर्यंत स्टीम झाली आहे का ती चेक करायची. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सुरी घेतली आहे. सुरी मी या ठिकाणी जो रोल आपण स्टीम करून घेतलाय त्यामध्ये घातली होती आणि पूर्णपणे कोरडी बाहेर आली आहे, अजिबात याला पीठ चिटकलं नाहीये. म्हणजे ही वडी आतपर्यंत एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशी स्टीम झाली आहे. आता ही वडी आपण गॅसवरून खाली उतरूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे हे रोल पूर्णपणे थंड झाले आहेत, तुम्ही पाहू शकता हाताला सुद्धा अजिबात गरम लागत नाहीयेत. आता हे रोल आपण कट करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला एका वेळी जेवढ्या वड्या बनवायच्या आहेत किंवा खायच्या आहेत तेवढ्याच तुम्ही कट करून घेऊ शकता. यातील अर्धा रोल मी तसाच ठेवणार आहे. हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला की 4 ते 5 दिवस आहे असा हा रोल छान टिकतो, वड्यासुद्धा छान टिकतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मध्यम जाडसर अशा या वड्या मी चिरून घेतल्या आहेत. आता राहिलेला जो रोल आहे त्याच्या वड्या याच पद्धतीने आपण कट करून घेऊयात. तर इथे मी जो 1.5 रोल होता तो कट करून घेतला आहे, अर्धा रोल तसाच ठेवला आहे. हा रोल मी हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 4 दिवसामध्ये कधी तुम्हाला वडी खायची असेल तेव्हा तुम्ही हा फ्रीजमधून बाहेर काढून वापरू शकता. तर इथे आता वड्या कट करून घेतल्या आहेत. आता ही वडी आपण तळून घेऊयात. तर वडी तळून घेण्यासाठी मी गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही ही वडी तळून न घेता शालो फ्राय करून खाऊ शकता. त्याच पद्धतीने फक्त थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊन सुद्धा खाऊ शकता आणि स्टीम केलेला सुद्धा खाऊ शकता. पण मला अशा पद्धतीने तळलेल्या वड्या आवडतात त्यामुळे मी तळून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एका वेळी 5 ते 6 वड्या सोडायच्या आणि मध्यम आचेवरती या वड्या अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या.
वडी तेलामध्ये सोडली की लगेच पलटी करायची नाही, खालच्या बाजूने हलकीशी तळू द्यायची आणि त्यानंतरच पलटी करायची. तर आता याच पद्धतीने अलटीपलटी करत या वड्या मी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेते. त्याचप्रमाणे वड्या तळून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. हाय फ्लेमवरती वड्या तळल्या तर वरून लगेच लालसर होतात आणि आतून मऊसूद राहतात. त्याचप्रमाणे मंद आचेवरती तळल्या तर वड्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये तेल शोषलं जातं, त्यामुळे वड्या मध्यम आचेवरतीच अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत या वड्या मी तळून घेतल्या आहेत. आता या तळून घेतलेल्या वड्या आपण एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. आणि आता कट करून घेतलेल्या सर्व वड्यासुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. एका वेळी 5 ते 6 वड्या तेलामध्ये सोडायच्या आणि मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे सर्व वड्या मी तळून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर या वड्या दिसत आहेत. त्याचप्रमाणे अगदी आतपर्यंत छान कुरकुरीत खुसखुशीत अशा तळल्या गेल्या आहेत. इथे तुम्ही वडीचा आवाजसुद्धा ऐकू शकता, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत अशी ही वडी तयार झाली आहे. त्याचप्रमाणे वडी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतून ही वडी तुम्ही पाहू शकता एकदम छान पोकळ अशी तयार झाली आहे. ज्वारीचं पीठ नक्की वापरा, ज्वारीच्या पिठामुळे या वड्या आतूनसुद्धा छान खुसखुशीत आणि पोकळ तयार होतात. तर मुलं भाज्या खात नाहीत किंवा घरातील मोठी माणसंसुद्धा भाज्या खात नाहीत अशी जर तुमचीही तक्रार असेल तर एकदा ही shepuchi vadi नक्की बनवून पहा, घरातील सर्वजण आवडीने खातील. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.